अहमदाबाद मध्ये झालेला विमान अपघात कुणी केला सत्य उघडकीस आलं गुन्हेगाराला अटक झाली आहे विमानात कोणी गेम केला विमान अपघात घडवण्यामागे कोणाचा मास्टर प्लॅन होता तो प्लॅन कोणी रचला होता त्या महिलेला फाशी होणार कारण की संपूर्ण सत्य आता उघड आले होय या अपघाता मागे पुरुष नाही तर एक महिला आहे जिने अपघात घडवण्याची जबाबदारी घेतली आहे या गुन्हेगार महिलेला अटक केल्यानंतर तिने जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली विमान अपघाता संदर्भात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे अहमदाबाद मध्ये झालेला विमान अपघात ज्यात शेकडो लोकांचा बळी गेला पण हा अपघात झाला नसून तो घडून आणला याविषयी शंका होती पोलिसांना वेगानं तपास सुरू केला आणि अखेर या तपासात महिलेला अटक करण्यात आली ही महिला नेमकं काय म्हणाली कसा केला होता अपघात त्या महिलेने या अपघाताचं प्लॅनिंग कसं केलं होतं कसं पाडलं हे विमान कसा गेम केला होता संपूर्ण सत्य आता उघड झाले चला जाणून घेऊया अगदी सविस्तर माहिती दिवस होता बारा जून दोन हजार पंचवीस चा दिवस अगदी सामान्य म्हणजे ज्यावेळी अहमदाबाद मध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं शेकडो प्रवासी एका क्षणात त्यांनी त्यांचा जीव गमावला सुरुवातीला वाटत होता एक तांत्रिक बिघाड असेल इंजिन फेल झाल्यामुळे कि असेल किंवा हवामानाचा एखादा वाईट परिणाम असेल किंवा विमानात काही बिघाड झाला असेल पण जसं जसं तपास पुढे सरकू लागला तसं तसं वेगळी शंका डोकावू लागली हा अपघात नव्हता हा एक घातपात होता अशा प्रकारची शंका वळावू लागली कुणीतरी जाणून बुजून हे विमान पाडलं होतं कुणीतरी गेम केला होता मग हे विमान कोण पालेल कोण करेल असं का आणि का काय असेल याच्या मागचा उद्देश या प्रश्नाने संपूर्ण देशाला ग्रासलं होतं पण त्यानंतर एक अशी विचित्र घटना घडली की ज्यामुळे अपघाताचं खरं कारण उघडकीच आलं काही दिवसातच ज्या पी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल हे विमान कोसळलं होतं त्या हॉस्टेलच्या मेल आय डीवर एक संदेश येतो एक ईमेल येतो तो ईमेल वाचल्यानंतर अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकती काय लिहिलं होतं त्या ईमेलमध्ये काय आला होता संदेश कोणत्या अतिरेकी संघटनेकडून आदेश आला होता कोणी घेतली होती विमानाची जबाबदारी कोणी दिली होती सुपारी हे डायरेक्ट त्याच्यामध्ये लिहिलं होतं त्या ईमेलमध्ये त्या संदेश मध्ये असं लिहिलं होतं तो मजकूर असा होता आता तरी माझी शक्ती समजली ना आम्ही काल तुम्हाला मेल केला होता तरी पोलिसांनी आमच्या धमकीला खोटं समजलं आमच्या पायलटने शानदार काम केलं आम्ही एअर इंडियाचं विमान क्रॅश केलं आता तुम्हाला कळलं असेल की आम्ही खेळत नाही होत आम्ही खरोखर हे विमान क्रॅश केलं या क्षणात या ईमेल नंतर या संदेश नंतर जे बी जे मेडिकल कॉलेजच्या प्रशासनाला आलं होतं त्या क्षणात संपूर्ण चित्र बदलून गेलं हा अपघात नव्हता तर एका थंड डोक्याने केलेला हल्ला होता पण हा कुणी केला होता हा ईमेल पाठवणारी व्यक्ती कोण होती या ईमेल तपास यंत्रणेने एक धागा दिला होता हा दागा त्यांना एका जंजाला घेऊन जाणार होता आणि त्यांनी त्यांची कल्पनाही केली नव्हती इतकं भयंकर सत्य उघडकीस येणार होतं तपासाची चक्र फिरली आता या ईमेलचा जो गुन्हेगार आहे हा ईमेल इमेल पाठवलाय कोण म्हणतोय मी अपघात केला हे शोधायला आता चक्र फिरू लागले प्रचंड वेगानं तपास सुरू झाला आणि यानंतर महिलेला अटक होणार होती आणि ती जे सांगणार होती ते देशाला हादरवून घ्या जाणार होत हा ईमेल पाठवणार अत्यंत हुशार आणि त्याचं नाव लिहिलेलं होतं दिवीज प्रभाकर एका पुरुषाच्या नावानं मेल होत होते पण त्याच्या मागे एक सूत्रधार होती महिला जिला अटक केल्यानंतर खरंच सत्य समोर आलं एक महिला असा गेम करत होती हे कोणाला समजत नव्हतं मेल वाटलं कोणतरी पुरुष को आतंकवादी आहे पण पोलिसांना वाटलं कोणतरी याच्या मागे व्यक्ती आहे ज्याचं नाव दिवेश प्रभाकर आहे त्या व्यक्तीच्या नावानुसार शोध सुरू झाला पण हा ईमेल एका मोठ्या खेळाचा फक्त एक छोटासा भाग होता कारण की या एका ईमेल नंतर जणू काही देशात धमक्याचं वादळ सुरू झालं एका मागून एक ईमेल वरून तब्बल अकरा राज्यामध्ये बॉम्ब स्फोटाच्या धमक्या येऊ लागल्या होत्या शाळा उडून देऊ हॉस्पिटल उडून देऊ विमानतळ उडून देऊ अगदी नरेंद्र मोदी स्टेडियमला उडून देण्याची धमकी याच मेलवरून आली होती संपूर्ण देशात आता भीतीचं वातावरण पसरू लागलं होतं पोलिसांना आता समजत नव्हतं हा व्यक्ती नेमकं कोण आहे पण तो व्यक्ती पुरुष नसून ती महिला होती पुरुषाच्या नावाने ही महिला गेम करत होती महिलेला अजून पकडायचं बाकी होतं पण पोलिसांना खात्री पडली होती की आज दिविज पलाग बाकर जो आहे वाटलं कोणतरी दहशतवादी आहे पोलिसांना माहीत होतं तो कसा दिसत असेल तो कुठे राहत असेल तो एकटा आहे एक एक हो की त्याच्या मागे कोणती मोठी संघटना आहे तपास यंत्रणा त्या अशा एका भूताच्या मागे लागल्या होत्या की त्याचं फक्त नाव माहीत होतं पण चेहरा नाही आणि नाव खरंय की खोट त्याचा अजून तपास नव्हता दिवस जात होते जात होते आणि गुप्तचर यंत्रणा गुप्तरचरात एकत्र करत होत्या पण नावाचा हा मायावी काही हाती लागत नव्हता तो पोलिसांच्या चार पावलं पुढे होता तो प्रत्येक वेळी पोलिसांना चकवा देत होता ईमेल कुठून आल्या कोणता उपकरणून पाठवला यासाठी तो काय करायचा हे सापडू नये म्हणून तो सामान्य इंटरनेटचा सा वापर करत नव्हता तो डार्क वेबचा वापर करायचा ज्यामुळे त्याला पकडणं जवळपास अशक्य होतं सांगायचं झालं तर तो अशा गुप्त मार्गाचा वापर करायचा की ज्याची ओळख पाठनर जवळपास व्हर्च्युअल नंबर वरून नवीन आयडी तयार करायचा प्रत्येक वेळा नवीन आयडी तो इतका हुशार आणि तंत्रज्ञानाचा जाणकार होता की एक डिजिटल तो मागे सोडत नव्हता तपास अधिकारी अक्षर हातबल झाले आता याला पकडायचं कसं एका बाजूला देशात चर्चा सुरू होती विमान अपघात का झाला कुणी केला दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणात दुसऱ्या तेका शत्रूशी लढत होती हा सामान्य गुन्हेगार नाही तर हा कुणीतरी मास्टरमाइंड आहे ज्याने तंत्रज्ञानाचा वापर करून देशाला वेटीस धरत आहे आणि ज्याने विमानाचा पाडण्याचा गेम केला होता पण म्हणतात ना गुन्हेगार किती हुशार असला गुन्हा किती हुशारीने केला तरी गुन्हेगार एक चूक करतोच आणि ती एक चूक झालीच पहा सहा महिने बरेच दिवस पोलीस गुंगारा देऊन या मायावीला एक छोटीशी चूक याच्याकडून एक महिलाच आहे ही महिलाच खरा गेम करत आहे आणि खरा खेळ बदलून टाकला गेला कसं काय सापडलं काय चूक सापडली ते आता जाणून घ्या पहा सायबर क्राईमचे अधिकारी हजारो लाखो डिजिटल नोंदी तपासत असतात ता, आणि त्याच वेळी एका अधिकाऱ्याला एक विचित्र गोष्ट लक्षात आली ज्या उपकरणावर ज्या आय पी ऍड्रेस हे धमकीचे संदेश येत होते त्याच उपकरणावरून त्याच नेटवर्कवरून सहा महिन्यापूर्वी एका खऱ्या मेल आय डीचं लॉग इन झालं होतं पहा ही एक अशी मानवी चूक होती जी चूक झाली अक्षरशः त्या पुरुषाच्या नावाखाली एक पाशाळी एक मायावी महिला काम करत होती हे आता उघडकीच आलं तिला पकडण्यात आलं तिनं सांगितलं एक धक्कादायक सत्य अत्यंत सावधगिरी बाळगणाऱ्या त्या मास्टरमाइंड माइंड बैलेने नकळतपणे आपल्या बनावट जगाचा दरवाजा खऱ्या जगासाठी उघडा ठेवला होता पोलिसांनी हाच तो धागा उचलला त्या खऱ्या ईमेल आय माग काढण्यात आला तो आय पी ॲड्रेस ट्रेस करण्यात आला तो आय पी ट्रेस झाला पोलिसांची टीम तिथे पोहोचली चेन्नई मधल्या एका पॉश इमारतीत त्यांनी जेव्हा दरवाजा ठोठावला तेव्हा जी व्यक्ती आली तिला पाहून पोलिसांना धक्का बसला कारण समोर दिवीज प्रभाकर नावाचा कोणी पुरुष नव्हता तर उभी होती एक महिला एक उच्च शिक्षित आधुनिक विचाराची एक मल्टीनॅशनल कंपनी रोबोटिक्स इंजिनियर मग काम करणारी मोठ्या पदावर काम करणारी तीस वहिन्याची तीस वर्षाची तरुणी रेने जोशिल्डा ताब्यात घेतलं सुरुवातीला तिने पूर्णपणे निर्दोष तिला काहीच माहिती नाही असं ती भासवत होती पण जेव्हा सायबर क्राईमच्या तिची कथून चौकशी सुरू झाली तेव्हा तिचं खरं रूप समोर आलं चौकशीमध्ये सुरुवातीला तिने गोंधळ घालायला सुरुवात केली तिने इंग्रजीतून पोलिसांना उद्धतपणे शिव्या देऊ लागली तिचा पारा इतका चढला की तिने चक्क टेबलवर चढून एका महिला पोलिस अधिकाऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला पोलिसांना वाटलं इतकी सुरक्षित महिला इतका बोगस कसं वागू शकते रेने जोरजोरात ओढत होती मला जगायचं नाही मला मरायचं आहे तिने आपल्या करण्याची धमकी दिली तिने पोलिस स्टेशनच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचाही प्रयत्न केला तिचं हे वागणं पाहून पोलिसही चक्रावले ही एक मानसिक रुग्ण आहे की एक खतरनाक गुन्हेगार हेच त्यांना कळे झालं तिच्यावर पोलिसांवर हल्ला केल्याचा आणि आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आता पोलिसांना खात्री पटली होती की ही महिला जेवढी दिसते तेवढी साधी नक्कीच नाही तिच्या समोर तिच्या चुकीचा पुरावा ठेवला तो एक लॉग इन जिने सगळा खेळ खराब केला आता तिच्याकडे कबुली देण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरला नव्हता आणि मग तिने जे सांगितलं ते ऐकून फक्त पोलीस नाही तर संपूर्ण देश हादरला बाद विमान अपघाताची जबाबदारी तिने का घेतली दिवीज प्रभाकर नावाच्या व्यक्तीला ती खाप पसरवत होती याचा संपूर्ण थरारक आणि धोकादायक कथा तिचं नेमकं काय कारण होत अक्षरशः तिनं ते उघड केलं पोलिसांच्या चौकशीत रेने जोशी अखेर बोलू लागले तिने सांगितलं की ती बंगलुर मध्ये काम करत होती तिची ओळख प्रभाकर नावाच्या तिच्या सहकार्याशी झाली की दिवसच्या प्रेमात पडली पण हे प्रेम एकतर्फी होतं दिवजच्या मनात तिच्याबद्दल तशा कोणत्याच भावना नव्हत्या काही दिवसापूर्वी दिवीजने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं हा रेनेसाठी अतिशय मोठा धक्का होता तिचा अहंकार दुखावला गेला तिच्या झालेला नकार ती सहन करू शकली नाही आणि मनात सुडाची आग पेटली ज्या माणसाने तिला नकारलं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा निर्णय तिने घेतला आणि त्यासाठी तिने आपल्या बुद्धिमत्तेचा आणि ज्ञानाचा वापर अत्यंत भयानक भयानकटासाठी केला तिने दिवज प्रभा घरच्या नावाने बनावट ईमेल आयडी तयार केले या आय तिने संपूर्ण देशाला दहशतीच्या खाईत लोटलं शाळा हॉस्पिटल स्टेडियम सगळीकडे बॉम्ब ठेवल्याच्या खोट्या धमक्या दिल्या जेणेकरून पोलिस दिवस एक दहशतवादी म्हणून अटक करतील आणि त्याचं आयुष्य कायम तुरुंगात सडेल बारा जूनला अहमदाबाद विमान अपघाताची बातमी आली रेनेला तिच्या कटासाठी सुवर्ण संधी दिसली तिने लगेच आपल्या अपघाती जबाबदारी घेणारा ईमेल दिवीजच्या नावाने पाठवला तिला वाटले एवढ्या मोठ्या गुन्ह्यातून दिवीज कधीच सुटू शकणार नाही पण एका उच्च शिक्षित इंजिनिअरने केवळ आपल्या एकतर्फी प्रेमाचा बदला घेण्यासाठी आपल्या तुटलेल्या हृदयाचा सूड उगवण्यासाठी एका निर्दोष व्यक्तीला अडकवण्यासाठी संपूर्ण देशाला व्यक्तीच धरलं तिने खोट्या धमक्या दिल्या देशाच्या सुरक्षा देशा यंत्रणेची दिशाभूल केली आणि सर्वात भयानक म्हणजे शेकडो लोकांच्या मृत्यूवर आधारित एका राष्ट्रीय शोकांतिकेचा वापर आपल्या वैयक्तिक सुडासाठी केला ती इतकी हुशार होती की तिने पोलिसांना बरेच दिवस झुंजवलं पण ती इतके मूर्ख कशी ठरली तिने एका छोट्याशा चुकीने स्वतःला उघड पाडलं प्रेम आणि सूड याच्यात एक दुसर रेषा असते बुद्धिमत्ता आणि विकृती यात फार कमी अंतर असत रेने जोशीलाची ही कहाणी आपल्याला हेच सांगते की सुडाच्या भावनेने पेटलेला माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो आता या प्रकरणाने रेने जोशीलावर अनेक गुन्हे दाखल झाले असून देशाच्या विविध सुरक्षणा यंत्रणा तिच्याकडून अधिक चौकशी करत आहे आणि एवढ तिचा एक काटाचा भाग होता अपघाताचा खरा आणि अधिकृत रिपोर्ट येणा अजून बाकी होतं आणि तो रिपोर्ट आल्यावर मोठा हादरा बसणार होता ब्लैक बोक्स तपास नी ब्लैक बोक्स तपास या अपघातानंतर विमानाचा ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी अमेरिका रशिया किंवा फ्रान्समध्ये पाठवला जात असतो पण देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताने स्वतः ब्लॅक बॉक्स तपासला त्यातून एक धक्कादायक सत्य बाहेर आलं विमान कोसळला याचं असं कारण ए ए आय व्ही संसदेमध्ये सादर केलं रिपोर्टनुसार बारा रु जून रोजी एक वाजून अडतीस मिनिटांनी विमान टेक ऑफ करण्याची परवानगी मिळाली विमान धावपट्टी होऊन धावलं आकाशात झेपावलं पण विमान हवेतच काही सेकंदा इंजिनचा फ्युएल कंट्रोल स्विच आपोआप रन मोडून कट ऑफ मोडवर गेला सोप्या भाषेत सांगायचं तर पहिल्या इंजिनला मिळणारा इंधन आता पुरवठा अचानक बंद झाला ही इंजिन बंद राहिलं असतं पण दुसरं इंजिन सुरळीत चालू राहिलं असतं तर कदाचित विमान परत आलं असतं पण पुढच्या सेकंदाला दुसऱ्या इंजिनचा फ्यूल कंट्रोल स्विच आपोआप रन मोडून कट ऑफ मोडवर आला याचाच अर्थ विमान हवेत असताना दोन्ही इंजिनचा इंधन पुरवठा न मिळाव्यामुळे आपोआपच एका पाठोपाठ दोन्ही इंजिन बंद झाले आता आता मोठा प्रश्न असा आहे की एक गुन्हे केलं ब्लॅक मधल्या कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरने याचं प्रश्नाचं उत्तर दिलं जशी दोन्ही इंजिन पट पडली तसंच वैमानिकाने एका वैमानिकाने दुसऱ्या वैमानिकाला विचारलं तुम्ही फ्युल कट ऑफ का केलं त्यावर दुसऱ्या वैमानिकाचं उत्तर होतं मी नाही केलं हा संवाद म्हणजे सगळ्यात मोठा पुरावा होता यावरून हे स्पष्ट होते की दोघेही वैमानिकांच्या नकळत विमानाच्या सिस्टीमने दोन इंजिन बंद केली होती हा कोणता मानवी हस्तक्षेप नव्हता आणि आता या प्रकरणाचा अंतिम रिपोर्ट समोर आला बीने अंतिम अहवालात स्पष्ट केले की ही विमानाचा तांत्रिक बिघाड असण्याची शक्यता याच्यामध्ये निर्माण होऊ शकते अत्यंत दुर्मिळ घटना आहे विमानात कदाचित तांत्रिक बिघाड झाला असावा त्यामुळे फ्युल स्विच हे कट ऑफ मोडवर आले असावेत आणि हे सगळे इतकं अनपेक्षित आणि इतक्या वेगानं घडलं होतं की ज्यामुळे वैमानिकांना काहीच करता नाही आलं फक्त बत्तीस सेकंद हे यांच्याकडे होते आणि हा वेळ फारसा कमी असतो आणि या काळात काही काळायच्या आतच ते विमान जमिनीवर कोसळलं होतं त्या त्यामुळे याच्यामध्ये काही कळलं नाही तर याचा प्रायमरी रिपोर्ट आलेला आहे फायनल रिपोर्ट यांना अजून बाकी आहे यामध्ये अजूनही काही रस याच्यामध्ये उलगडू शकतात आणि त्यामुळे अजूनही याची काही धक्कादायक कारणं ओढ होऊ शकतात